News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
पंधरा वर्षांचे नगरसेवक गायब, उद्घाटनात नागरिकांनी केली पोलखोल. अंकुश मोहितेंचा थेट टोला, पंधरा वर्ष बसून काय केलं? प्रभाग क्रमांक नऊ मधील सारडा कॉलेज परिसरात ड्रेनेज लाईनचे उद्घाटन आज मोठ्या उत्साहात पार पडलं. काही महिन्यांपासून प्रलंबित असलेला हा प्रश्न अखेर मार्गी लागल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण होते. या प्रसंगी परिसरातील मान्यवर उपस्थित होते. पंधरा वर्ष प्रभागाचं प्रतिनिधित्व करूनही डोकावून न पाहणारे काही जण आजही बेपत्ता राहिले. बहुतेक उद्घाटनाला येण्यासाठी निवडणूक जाहीर होण्याची वाट पाहत असावेत. नागरिकांनीही मिश्किलपणे एक चिमटा काढला. निवडणुका आल्या की काही जण पावसाच्या छत्र्यांसारखे उगवतात, बाकी वेळ गायब. काम करताना मात्र जगताप मोहिते यांची जोडीच पुढे दिसते. बाकींचं काम फक्त सोशल मीडियावर पोस्ट टाकणं एवढंच. उद्घाटनाचा गडगडाट आणि टाळ्यांचा आवाज फक्त आनंदाचा नव्हता, त्यात निष्क्रियतेवरचा एक जोरदार फटकाही मिसळलेला होता.
सिद्धार्थनगर परिसरातील प्रभाग नऊ येथे सारडा कॉलेजच्या पाठीमागे या ठिकाणी आज ड्रेनेजच्या कामाचे या ठिकाणी स्थानिक नागरिकांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे व या काम करण्यासाठी या कामाचा पाठपुरावा या ठिकाणी आमचे मित्र आकाश पवार असतील व स्थानिक वस्तीतील सर्व महिला व सगळ्या नागरिकांनी या ठिकाणी पाठिंबा पाठपुरावा करत होते. पण पाठपुरावा करत असताना या ठिकाणी महापालिकेमध्ये पाठपुरावा करत असताना महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कायम आपल्याला आश्वासन उडवडीचे उत्तर या ठिकाणी करू बघू दिले, ते काय त्यांना एवढ्या काळजीचे नाहीये. पण आपल्या परिसरातील सर्व महिला व बंधू भगिनी या मिळून आम्ही आमदार संग्राम भैया यांच्या कानावर ही बातमी टाकली की आम्हाला असे एक नित्यंत अशी गरजेची गोष्ट बाब आहे, ही त्यांच्या निदर्शन आणून दिले, फोटोद्वारे हे करून त्यांना दाखवलं. त्यांनी या गोष्टीचं इतकं तात्पर्याने गांभीर्य घेऊन गांभीर्य घेऊन लगेच आपल्या प्रशासनाला व ते स्थानिक अधिकाऱ्यांना त्यांनी या ठिकाणी सूचना दिल्या, काही करून मला हे काम लवकरात लवकर या ठिकाणी मार्गी लावण्याचं त्यांनी आश्वासन दिलं व त्या आश्वासनाला एक महिन्याभराच्या आतच या ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आपण प्रत्यक्ष पाहत असाल. तर या ठिकाणी मी सर्व नागरिकांच्या वतीने मान्य श्री आमदार संग्राम भैया जगताप यांचे खूप खूप असे आभार मानतो व या ठिकाणी मी नागरिकांना एक सूचना करतो, ह्या काही ठिकाणी ज्यावेळेस आपल्या काही निवडणुका येतात त्या निवडणुकीमध्ये काही उगवते छत्र्यासारखे पावसाळ्यात जसे छत्र उगवते तसे उगवणारे नेते भरपूर येतात, आपल्याला आश्वासन या ठिकाणी काही पण देतात, पण आपणही कोणाच्या भूलथापा न पडता आपल्यासाठी काम करणार व आपल्यासाठी कोण या ठिकाणी आपली दखल घेतो याचा विचार करून आपण या ठिकाणी भविष्यामध्ये मतदान करताना याचा विचार केला पाहिजे. व इथे स्थानिक नगरसेवकांचा मी पहिले जाहीर निषेध करतो. असं या ठिकाणी आम्हाला मोठे दिग्गज चार नगरसेवक असून एकाही नगरसेवकाने इकडे कधी लक्ष दिलेलं नाही व कधी आमच्या गोरगरीब जनतेचे या ठिकाणी त्यांनी हाल कधी अपेक्षा जाणून घेण्याचं काम केलं नाहीये. तर या ठिकाणी काही एक आमच्या इथला एक नगरसेवक आहे जो पंधरा वर्षापासून या खुर्चीला गोचिडासारखा चिटकून बसलेला आहे. त्या नगरसेवकाच्या बाता तर अशा असतात की शहर विकासाच्या बाता करतो, पण नगर तुम्ही त्यांच्या प्रभागामध्ये जर या ठिकाणी पाहिले असेल तर एकदम शून्य असं काम आहे त्यांचं. कधी प्रभागामध्ये त्यांना मग एखादी गल्ली सुद्धा प्रभागामधली माहिती नसेल, पण ते शहर विकासावर खूप गप्पा मारतात. अशा मी नगरसेवकांचा या ठिकाणी निषेध करतो. व यापुढील जनतेला सांगतो, यांना या ठिकाणी आपण मतरूपी या ठिकाणी धडा, या नगरसेवकांना धडा शिकवा, एवढीच या ठिकाणी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.
बायांनी काळजी घेतली, त्याच्यावर धन्यवाद.
संग्राम भैया साहेबांनी आमची काळजी घेतली, त्यांना धन्यवाद. आमच्या इथं नाल्यांमध्ये लय घाण ना किडे मुकुडे येत होते. लेकरं नालीतलं पडलेलं उचलून घ्यायला सुद्धा त्यांना कुणी सांगणारे नव्हते.
आणि साऱ्या घरात कचरा कचरा.
लेकरं खायचे. मी स्वतः त्यांना म्हणायचे, बाबा आता नालीत पडे उचलू नको, रडायचे अक्षरशः. पैसे जवळ नसले तरी मी त्या भैयाला मी म्हणायचे, भैया दे मला, मी तुला नंतर देईन चार पाच रुपये. त्या नालीमध्ये उधार पाधार मागायचे. नालीत पडर घेता येत का? दोनदा तीनदा क्रिंगोला नालीत पडे, नाही नाही त्यांनी दिले. हे लेकरू मी रडत घरी नेले, जी खरं ते सांगते. मग त्याच्यासाठी फक्त एवढीच काळजी करा का आमची स्वच्छता आम्हाला करून द्या, आम्ही तुमच्या माग ठामपणाने उभा आहे. बस. आमच्या.
खूप वेळा आम्ही सगळीकडे हे गेलो, पण आम्ही अं, हे आकाश यांचं नाव काय, अंकुश भैया यांनी आमची जास्त दखल घेऊन संग्राम भैयाकडे गेले. मग त्यांनी आम्हाला हे नालीचं हे केलं. आता इथून पुढे आम्हाला आश्वासन दिले का आम्ही सगळे तुमचे काम करू व्यवस्थित, आम्ही तुमच्या पाठीशी राहू.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.